नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
भारती शुगर साखर नागेवाडी कारखान्याकडून घेतलेली पैशाची उचल परत दिली नसल्याच्या कारणावरून चारचाकी बेलोरो गाडीत घालून भारती शुगर कारखान्याच्या गेटवर नेऊन काठीने मारहाण करून जखमी करून त्यानंतर एका बंद खोलीत डांबून ठेवून अपहरण केल्याप्रकरणी भारती शुगर कारखान्याच्या चौघा कर्मचाऱ्यांविरोधात VITA पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी कृष्णात शशिकांत पाटील, राहणार निंबळक, तालुका तासगाव, जिल्हा SANGLI यांनी VITA पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत कृष्णात पाटील यांनी VITA पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय, निंबळक, तालुका तासगाव येथील कृष्णात शशिकांत पाटील हे दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास VITA कोर्टातून तारीख देऊन पुढे बहिणीच्या गावी मांजर्डे येथे जात असताना VITA ते पारे रोडने जळकटच्या पुढे पारे गावच्या हद्दीत स्मशानभूमीच्या पुढे जात असताना कृष्णात पाटील यांनी भारती शुगर साखर नागेवाडी कारखान्याकडून घेतलेल्या पैशाची उचल परत दिली नसल्याच्या कारणावरून पाठीमागून चारचाकी बोलेरो गाडी घेऊन येऊन त्या गाडीमधील ओळखीचे सुजित बाळासो मोरे, अक्षय एडके, राहुल माने, विजय मोहिते यांनी येऊन कृष्णात पाटील यांना अडवून काही एक न बोलता कृष्णात पाटील यांना चारचाकी गाडीत घालून भारती शुगर कारखान्याच्या गेटवर नेऊन कृष्णात पाटील यांना सुजित मोरे याने काठीने पायावर, हातावर मारहाण करून जखमी केले. त्यानंतर एका बंद खोलीत डांबून ठेवले असल्याचे फिर्यादीत म्हटले. सुजित बाळासो मोरे, अक्षय एडके दोघेही राहणार खुंडल, तालुका पलूस, जिल्हा SANGLI, राहुल माने राहणार नागेवाडी, विजय मोहिते राहणार सोहोली या चौघांवर VITA पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 140(3), 118, 11, 126(2), 127(2), 333, 351(2), 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Laxman Patil, 7 Star News, Vita.